उद्धव ठाकरे साहेबांच्या साक्षीनं हे वातावरण टिकवण्याची जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांवर आहे. आपल्यांना साहेबांचं भाषण ऐकायचंय, त्यामुळे मी जास्त वेळ आपला घेणार नाही. जिल्ह्याच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची असणारी आपली कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना, ज्याचा फायदा उद्धव ठाकरे साहेबांच्या साक्षीनं हे वातावरण टिकवण्याची जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांवर आहे. आपल्यांना साहेबांचं भाषण ऐकायचंय, त्यामुळे मी जास्त वेळ आपला घेणार नाही. जिल्ह्याच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची असणारी आपली कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना, ज्याचा फायदा.
सदस्य आणि आम्ही आमची व्यथा मांडली की आम्ही ही संघर्ष समिती स्थापन केलेली आहे आणि या.
महाराष्ट्रावरती होणाऱ्या अन्यायाला खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घे सन्माननीय ओम दादांना पुन्हा एकदा दिल्लीला आपले प्रश्न घेऊन आपल्या सर्वांच्या अखंड अशा प्रेमाला इथं विश्वासाला सार्थ ठेवताना शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेची आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नाला धगधगणारी मशाल घेऊन आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला ओम दादांना पुन्हा एकदा दिल्लीला पाठवायचंय. आणि असंच आवाहन करण्यासाठी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं आगमन इथं झालंय. मी महाविकास आघाडी धाराशिव परिवाराच्या वतीने महाराष्ट्रावरती होणाऱ्या अन्यायाला खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घे सन्माननीय ओम दादांना पुन्हा एकदा दिल्लीला आपले प्रश्न घेऊन आपल्या सर्वांच्या अखंड अशा प्रेमाला इथं विश्वासाला सार्थ ठेवताना शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेची आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नाला धगधगणारी मशाल घेऊन आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला ओम दादांना पुन्हा एकदा दिल्लीला पाठवायचंय. आणि असंच आवाहन करण्यासाठी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं आगमन इथं झालंय. मी महाविकास आघाडी धाराशिव परिवाराच्या वतीने.